अ, नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अर्चना इवरकर आणि अ, मी न्यू हनुमान नगरमध्ये राहते.
अ, छत्रपती संभाजीनगर आहे ना?
छत्रपती संभाजीनगर.
हां. तर तुमच्या हातामध्ये जे Women careची बॉटल आहे, धन्वंतरीचं जे न्यूट्राहर्ब्स आहे, तर तुम्ही वापरलं आहे का?
हां. हो, मी तीन मागच्या तीन महिन्यापासून वापरते.
तीन महिन्यापासून वापरताय, तर तुम्हाला काय फायदा झाला बरं याचा?
ॲक्च्युली ना आधी जाणवत होता, थकवा जाणवत होता, पण अ, हे जेव्हापासून घ्यायला लागले ना तर थकवा जाणवत नाही. मी अ, म्हणजे रोजचं काम असं आहे की थोडंसं थकावटीचं आहे की सकाळी शाळेत जाणं, नंतर क्लासेस घेणं, तर मग अ, हे जेव्हा घेतलं ना त्याच्यानंतर मला थकवा कमी जाणवायला लागला.
हां.
अ, जाग येत नव्हती सकाळी, सकाळी उठावं वाटत नव्हतं, तर सकाळी जरा लवकर जाग येते आता.
हां. हां. म्हणजे थोडक्यात तुमचं इतर दिवसाचं जे लाईफ होतं थकावटीचं, ते आता फ्रेशमध्ये जात आहे.
हां, थकावटीचं. फ्रेशमध्ये जातं. हां.
जरा महिलांचे जे असे काही विषय असतील थकावटीचे, तर त्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
अ, हे महिलांसाठी खूप चांगलं आहे. तुमच्या ज्या म्हणजे मासिक धर्म असतो ना, तर त्याच्यामध्ये पण हे वाप यूज होईल, त्याचा पण फायदा होईल.
हां. त्याचा पण फायदा होतोय का? हां हां होईल.
आणि अ, काय म्हणतात त्याला, तुम्हाला जो जो आपल्या रोजच्या कामावरून आपल्याला जो थकवा येतो ना, तर तो थकवा तुम्हाला जाणवणार नाही.
हां. जाणवणार नाही. हां, तर हे तुम्हाला दिलं होतं, हे जे दिलं होतं?
हे म्हणजे माझ्या भावाने मला रेफर केलं होतं.
हां.
हां, तर मग त्यांनी दिलं होतं, तर मी आधी यूज करून बघितलं की आहे की नाही, आणि त्याच्यानंतर माझे पाच सहा बाटल्या झाले.
हां. असं आहे. आता सर सुद्धा इथं तुमचे मिस्टर आहेत.
हो.
सर, आता तुम्ही त्यांचा अनुभव ऐकला, खरं वाटतंय का तुम्हाला तो? आहे ना, खरं आहे ना, की मुद्दाम काही सांगत नाही असं आहे की नाही? तुम्ही आता बघितलं तर असं बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असेल तर नक्की आपण रेफर करणार आहे की नाही?
हो, नक्की.
ओके, धन्यवाद.